सोलापूर शहरातील जेल रोड पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार आकाश उर्फ अंड्या मोहन वडतिले, वय पंचवीस, राहणार मराठा वस्ती, भवानीपेठ, सोलापूर हा मागील काही वर्षांपासून सातत्याने घातक शस्त्राचा वापर करून मोटरसायकल चोरी, घरफोडी, जबरी चोरी करताना इच्छापूर्वक दुखापत करणे, गैरकायद्याची मंडळी जमवणे, तडीपार आदेशाचा भंग करणे, घराविषयी आगळीक दगडफेक करणे आणि घातक शस्त्रांनी धमकी देणे यांसारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीने अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करत आला आहे. त्याच्याविरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे एकूण अठरा गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. त्याच्या या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली आहे. आकाश उर्फ अंड्या मोहन वडतिले त्याच्या या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याची सोलापूर शहरातील व्यापारी, सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्याविरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत. आकाश उर्फ अंड्या मोहन वडतिले यास त्याच्या गुन्हेगारी कारवायांपासून परावृत्त करण्यासाठी सन दोन हजार तेरा व दोन हजार पंधरामध्ये, सन दोन हजार वीसमध्ये क सत्तावन्न एक अ महाराष्ट्र पोलीस अधिनियमानुसार आणि सन दोन हजार एकवीसमध्ये क तीन एम पी डी ए कायद्यान्वये प्रतिबंधात्मक कारवाया करण्यात आल्या होत्या. त्यानंतरही आकाश उर्फ अंड्या वडतिले याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्याने सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल अशी वरीलप्रमाणे गुन्हेगारी कृत्ये चालू ठेवली. त्यामुळे त्याच्या गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी एम राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर यांनी चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी त्याच्याविरुद्ध एम पी डी ए अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशीचे कलम तीन अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित पंचवीस मे दोन हजार चोवीस रोजी स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून येरवडा कारागृह, पुणे येथे दाखल करण्यात आले आहे. सदरची कारवाई एम राजकुमार, पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ, प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, अशोक तोरडमल, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक, सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे, अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, जेल रोड पोलीस ठाणे, पोलीस उपनिरीक्षक विशेंद्र सिंग बायस, गुन्हे शाखा, एमपीडीए पथकातील अंमलदार police head constable Vinayak Sangamrao, police head constable Sudeep Shinde, police शिपाई अक्षय जाधव, पोलीस शिपाई विशाल नवले यांनी केली आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.